दिवसा उगवुनी वर किती आला, बाजार पुढे सारा झर झर गेला. दिवसा उगवुनी वर किती आला, बाजार पुढे सारा झर झर गेला.
दिवस उगवूनी किती वर आला, बाजार पुढे सारा झर झर गेला. दिवस उगवूनी किती वर आला, बाजार पुढे सारा झर झर गेला.
दिवसा उगवुनी वर किती बाजार पुढे सारा झर झर गेला. दिवसा उगवुनी वर किती आला, बाजार पुढे सारा झर झर गेला.
गेला मैना झाला, गावा गेला मैना झाला, धीर धाकटा बाई घरामध्ये एकटा,
एकटा
धाकटा बाई घरामध्ये एकटा,
बाई घरात एकटा.
तसाच केला पाण्यात टाकीला, मी बाई माधुरीला घोडा हाकला. तसाच केला पाण्यात टाकीला, मी बाई माधुरीला घोडा हाकला.
दिवसा उगवुनी वर किती आला, बाजार पुढे सारा झर झर गेला. दिवसा उगवुनी वर किती आला, बाजार पुढे सारा झर झर गेला.
तसाच केला पाण्यात टाकीला, मी बाई माधुरीला घोडा हाकला. तसाच केला पाण्यात टाकीला, मी बाई माधुरीला घोडा हाकला.
दिवसा उगवुनी वर किती आला, बाजार पुढे सारा झर झर गेला. दिवसा उगवुनी वर किती आला, बाजार पुढे सारा झर झर गेला.
रस्ता रोकिला मी बाई वेळ केला, रस्ता रोकिला मी बाई वेळ केला, सांगू किती बाई यांच्या नकला, सांगू किती बाई यांच्या नकला, सांगू किती बाई यांच्या नकला, सांगू किती बाई यांच्या नकला.
दिवस उगवले किती आला बाजार पुढे सारा गेला. दिवस उगवले किती आला बाजार पुढे सारा गेला. तसंच पाण्यात टाकीला मी बाई मथुरीला घोडा हाकला. तसंच पाण्यात टाकीला मी बाई मथुरीला घोडा हाकला. दिवस उगवले किती आला बाजार पुढे सारा झरी झरी गेला. दिवस उगवले किती आला बाजार पुढे सारा झरी झरी गेला. शब्द केला त्याने.
शब्द केला मी बाई ओळखीला राधे, आणि शब्द केला मी बाई ओळखीला राधे. आई कन्हैया आई नंदलाला रे, आई रोज खोड्या करीतो येऊन कुंजवनाला. ताकीद करतो तुझ्या कन्हैयाला, नाहीतर बांधीन कुसळ खांबाला. मावशीनं हाक दिली, मावशी हे चिंगू हे रंगू हे गंगू चिंगू रंगू राजा गोदा मिठी चालू चंद्रवळा. मावशीनं हाक दिली राजा चल बाजाराला, मावशीनं हाक दिली राजा चल बाजाराला. आता या दुधाचा याने केला इकाला, दया दुधाचा याने केला इकाला, दया दुधाचा याने केला इकाला. मावशीनं हाक दिली राधा चल बाजाराला, मावशीनं हाक दिली राधा चल बाजाराला. दया दुधाचा याने केला काला, दया दुधाचा याने केला काला, दया दुधाचा याने केला काला. राधे घे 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 घे, राधे घे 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 घे, राधे घे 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 घे, राधे घे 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 घे, राधे घे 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 घे, तुझ्या डोळीवरला मान, राधे घे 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 घे, तुझ्या डोळीवरला मान, राधे घे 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 घे, तुझ्या डोळीवरला मान, राधे घे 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 घे, राधे घे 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 घे, राधे घे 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 घे, राधे घे घे राधे घे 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 तुझ्या डोईवर मात, राधे घे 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 तुझ्या डोईवर मात, राधे घे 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 तुझ्या डोईवर मात.
सांगते ग राधे कुणा संग हसली, सांगते ग राधे कुणा संग हसली, तुझ्या वेणीची गाठ का सुटली, तुझ्या वेणीची गाठ का सुटली, तुझ्या वेणीची गाठ का सुटली.
सांगते ग राधे पुन्हा संग हसली, सांगते ग राधे पुन्हा संग हसली, तुझ्या वेणीची गाठ का सुटली, तुझ्या वेणीची गाठ का सुटली, तुझ्या वेणीची गाठ का सुटली.
बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई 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 मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला.
मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला, बाई बाई मन मोराचा कसा पिसारा फुलला.
नको मारू काना पिचकारी, साडी रंगाने भिजल माझी साडी, नको मारू काना पिचकारी, साडी रंगाने भिजल माझी साडी. काना पडते रे पाया तै तुझे तेरे काया, काना पडते रे पाया तै तुझे तेरे काया, का तू रागावला माझ्यावर, अरे साडी रंगाने भिजल माझी साडी, नको मारू काना पिचकारी, साडी रंगाने भिजल माझी साडी.
आई मुळे त्रिकाल पाहिला हाती हो, मुळे त्रिकाल पाहिला हरी, काना वाजवी काना वाजवी बासरी, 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 काना वाजवी.
नंदलाला.
शब्द केला त्याने मी बाई केला, शब्द केला त्याने मी बाई केला, सांगू किती बाई यांच्या नकीला,
सांगू किती ग बाई यांच्या नकला,
सांगू किती बाई यांच्या नकीला,
सांगू किती ग बाई यांच्या नकला.
पती बाबूराव कवीच्या कलीला मी बाई माझा संसार विकला, पती बाबूराव कवीच्या कलीला मी बाई माझा संसार विकला.
दिवस उगवून किती वराला बाजार पुढे सारा जरा जरा गेला, दिवस उगवून किती वराला बाजार पुढे सारा जरा जरा गेला.
पती बाबूराव कवीच्या कलीला मी बाई माझा संसार विकला, पती बाबूराव कवीच्या कलीला मी बाई माझा संसार विकला. चला ग.
चला पुरून चला. मुलीनो, आपल्याला आता रस्त्यामध्ये कोणी अडवणार नाही. फक्त प्रत्येक मुलीने काय करायचं, आपल्या जवळ असताना माल त्या मालाच्या आडव द्यायची म्हणजे झालं. आ चला.
16 सहस्र गवळीचा मेळा मथुरीच्या बाजारात निघालाय, त्यांचा रस्ता बंद करावा म्हणजे झाला.
बाबा रे, नेमका तू रस्ता बंद करायला उभा राहिलायस.
हॅलो,
पण तो आमचा रस्ता रोखणार कोण आणि कशासाठी रस्ता रोखला?
म्हणजे मला तुम्ही ओळखलं नाही.
बाबा रे, आता वळकाय काय एसटीचं लेबल आहे होता तो बाबा बोर्ड आहे तो वळकायला येईल, कसं काय वळखणार?
अगं म्हातारे, आज तुम्ही बायका कोणाच्या?
मग तुला रात्री सांगितलंय बायका मी गवळ्याची आहे.
बायका गवळ्याच्या.
हो,
या गवळ्याच्या बायकामध्ये मुख्य कोण?
मीच मीच
सांभाळून आणणारी कोण?
मीच मीच
दह्या दुधाचा विक्रा करणारी कोण?
मीच मीच.
मीच मीच करते काय वांढराची अवलाद आहे तुझी?
मग अहो मी
अहो मी मान. शाबास. मग मला असं म्हणायचंय, तुम्ही आत्ता आला कुठं, निघाला कुठं?
काय म्हणायचं आहे बाबा रे, आम्ही आलो आमच्या गावात आणि आता मथुरीच्या बाजाराला निघालोय कारण ह्या दह्या दुधाचा विक्रा करण्यासाठी
पण त्या गावाला नाव आहे.
आहे ना. आम्ही राहतो गोकुळात आणि निघालोय मथुरीच्या बाजारला.
रातीस आणि निघालीस, पण तुम्हाला माहिती नाही, ज्या गोकुळामध्ये तुम्ही मथुरीच्या बाजारला निघाला तोच रस्ता आज बंद आहे.
गोकुळात मथुरीच्या बाजारला. आ बाबा, असा रस्ता बंद करण्यासाठी तू काय खडी टाकायचं कॉन्टॅक्ट घेतलंयस?
खडी टाकायचं कोणत्या घेतलं का डांबार टाकायचं कोणत्या घेतलं का?
अरे पण आम्ही ओळखणार कसं का रस्ता बंद केलाय तो?
ज्या गोकुळामध्ये तुम्ही आता मथुरीच्या बाजारला निघाला त्या गोकुळामध्ये राज्य कोण करतो?
हो. अरे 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 बाबा रे, आम्ही लहानाचं मोठं त्या गोकुळामध्ये झालो.
हा
गोकुळचा राजा आमच्या गवळ्याच्या बायकाशी माहित नाही तर माहित कोणाला असणार?
सांग पाहू.
आ गोकुळामध्ये राज्य कोण करतं तर नंद राजा.
नंद राजा, त्या नंदाला मुले किती?
हो, दोन
त्यांची नावं सांगता येतील?
थोरले बलराम आणि धाकटे श्रीकृष्ण.
थोरले आणि धाकटे.
बलराम श्रीकृष्ण.
थोरले बलराम पाठीमाग आहेत आणि जे श्रीकृष्ण म्हणायचे त्यांना तुम्ही ओळखत?
बर नाही ना बाबा रे, दिवाळीच्या टायमाला आम्ही किती बळीची अपेक्षा केली पण बळी आम्हाला काही सापडला नाही. आम्ही पुन्हा शेणाचा बळी केला आणि त्यात तोटा लावला आणि मग तोटा उडवला.
तो बळी वेगळा आणि हा बळी वेगळा.
आणि मग ह्यो बळी वेगळा आहे, ते कस काय
हा, आता तू काय म्हणालीस
काय?
की गोकुळामध्ये राज्य करतो नंद राजा, त्या नंदाला मुले दोन, थोरले बलराम,
होय, दोन आणि धाकटे श्रीकृष्ण.
माता श्रीकृष्ण म्हणायचे त्यांना तुम्ही ओळखलेलं?
नाही ना बाबा,
अग ज्यानं तुम्हाला केलं, तुम्हाला प्रत्येकीला प्रत्येकीला मीच केलंय.
कुणाला कुणाला केलंस? कशी तुला एवढी HIV झाली नाही?
ए मी काय केलं?
अरे पण बाबा काय केलंस?
तुम्हाला निर्माण केला.
हा निरमा वॉशिंग पावडर वाला.
इकडे काय ऍडव्हर्टाईज करायला आलो ग थेरडे? निरमा वॉशिंग पावडरवाला नव्हे, जगाचा जगनायक
मग उमाजी नायकाचा पुतण्या
उमाजी नाईक काय करत होते?
सत्यासाठी बंड पुकारत होते.
आणि मी
रात्री महादेव मनोकर तमाशाची गाडी गावांमध्ये आली की प्रत्येकानं दार लावून घेतली.
याचं कारण चप्पल चोर.
आले तमाशातले चप्पल चोर.
मी चपला चोर नाही का?
बाबा काल वेगळंच होतं, रात्री आल्यापासून वेगळंच आहे तुझ्या पायात.
ज्या भक्तांची कामं झाली त्या भक्तांनी मला पादुका वाहिलेल्या आहेत.
पादुका वाहिलेल्या नाही, काही दिलेला आहे, तो कोणाचा हाणून आणलेला आहेस. मग आम्ही तुला ओळखणार कसा?
असं ना?
नाही का तर?
मग मला असं म्हणायचं आहे, ज्या श्रीकृष्णांना तुम्ही ओळखत नाही त्या श्रीकृष्णांना आज गवळणीने पाहिलंय का?
हो. नाही ना.
नाही.
नाही बाय, आम्ही कधी रूप पाहिलंच नाही. त्यांना म्हणा थोडस रूप दाखवा.
आम्ही पाहिलंच नाही तर आम्ही ओळखणार कसं काय?
जळी थळी काष्टी पाषाणी भरून उरलेला आहे मी.
काय म्हणताय तरी काय?
हा,
अरे वा, जय तई काष्ट पाताळी असं तुम्ही पुरून उरणारे पवित्र परमेश्वर आहे, पण तोंडानं सांगून आम्हाला कळणार कसं काय? आम्हाला सांगितलं पाहिजे ना प्रत्येक.
माझी एखादी खून जर दावली तर तुम्ही ओळखणार?
का ओळखणार नाही? देव आम्ही पाहिलेला आहे, पाहिलाय ना, मग आम्हाला का ओळखणार नाही?
पाहिलंय ग, पाहिलंय.
ओळखणार, ओळखणार ना.
ओळखणार? माझी खून दाखवू का?
हा दावा बघू.
सर्व मुलींना म्हणाव निरखून पहा.
ए मुलीनो, तुम्हाला देवबाप्पा बघायचा आहे ना?
ए निरकुल का ग तू अगोदर? देव बाप्पा नाही, देव देव.
देव देव आ दावा ना बघू. मुलीनो, ही खून बघितली?
काय ग, कशाची ग?
ही कोंबडी अंड्याला आले का नाही बघायचे?
कोंबड्या अंड्याला आल्या का बघायची. ए थेरडे,
तुला माहिती नाही बाबा, अशीच मी भाकरीला बसले होते आणि कोंबडी ते हुंबऱ्यावाली आणि वरडायला लागली.
बर,
तसाच भाकरीचा हात घेतला आणि कोंबडी दिली.
ही कोंबडीला अंडा आहे का बघायची खून नाही.
मग
ज्या वेळेला माझ्या भक्तावरती तुला सांगायचं संकट आलं त्यावेळेला तुला सांगायचं, जी गोवर्धन पर्वत तारला तो माझ्या ह्या आंघोलीवरती तारला होता,
बर, अरे वा रे वा. मुलीनो, पाहिलं का याला म्हणायची अंगोली अंगोली अंगोली.
म्हणजेच करंगळी.
हा बरोबर आहे.
म्हणजे माझी माहिती सांगितल्याशिवाय तुम्हाला पटणार?
नाही ना?
एक लाईन
ए धरा पुरून लाईन धरा.
लाईन धरली का?
धरली धरली,
हात जोडा,
जोडले,
डोळे मिटा, तिसरा डोळा उघडा.
मिटले. बाबा रे, त्या तिसऱ्या डोळ्याचा तो प्रश्न चालू आहे. तुला रात्री सांगितलं त्याचं बोबाळ फुटलं या, पण तो डोळा ज्ञान बुद्धीच आहे,
तिसरा डोळा म्हणजे ज्ञान.
बुद्धीच आहे.
हा, लुगडी सोडा.
आता धरलेली.
तेच सांगतोय.
हा हा, प्रथमचा तखंड येतो, मी गाडी जाऊन बसते तोपर्यंत दमशील तू.
सुरुवात करू का? अगं कशाला सुरुवात करू का?
कशाला?
माझी माहिती सांगण्यासाठी.
आ सांगा ना पाहू.
असं ना?
हो.
वसुदेव सुतं देवं कंसुचानुर्मर्दनम, वसुदेव सुतम देवम कंसुचाणूरमर्दनम अनदेवकी परमानंदनम कृष्ण वंदे जगत गुरु. मी जे आता काय बोललो याचा अर्थ कळाला का?
देवा, तुम्हाला जर मराठी येत असेल तर मराठी म्हणा, नाहीतर पडद्याच्या मागे जाऊन निवांत झोपा तुम्ही.
म्हणजे संस्कृत तुला काही कळलं नाही.
नाही ना कळलं?
कुंजवणी असून श्रीहरी चारी तुम्ही धेनू. धेनू म्हणजे काय?
दूध देणारी गाय.
शाबास. कुंजवनी असून श्रीहरी चारी तुम्ही धेनू आणि नाचती गोपाल हरी वाजवी वेणू. बोला श्री ज्ञानदेव पंढरीनाथ जय
महाराज जय, गोपाल कृष्ण महाराज गुरुदेव लक्ष्मीच्या नावानं सांगा बरं देवा माहिती.
जय दत्त चांगभले. बोला पुंडलिका, जी आता तू म्हणलीस, साथ दिलीस, बोला पुंडलिका कितव्या अवतारात आहे?
हा हो
बोला पुंडलिका कितव्या अवतारात आहे?
देवा, तुम्हाला माहितच आहे बोला पुंडलिक कितवा अवतार आहे आणि कृष्णाचा अवतार कितवा आहे.
दहाव्या अवतारात.
दहाव्या अवतारात बोला पुंडलिक आणि कृष्णाचा आठवा अवतार.
आणि माझा आठवा अवतार.
हो
म्हणजे माझी माहिती सांगितली पाहिजे.
नाही का तर
ओम ब्रह्म सोम ब्रह्म मी गए.
कसं?
ओम ब्रह्म सोम ब्रह्म मी गए ब्रह्म.